वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोबाईल, कॉम्प्युटर, इंटरनेट क्षेत्रात जसा काळ झपाट्याने बदलत गेला व त्यामुळे मानवी जीवनामध्ये आमूलाग्र बदल होत गेला, त्याप्रमाणे टेक्स्टाईल, प्रिंटिंग आणि रेडीमेड गारमेंट क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होताना दिसून येत आहे. कोरोनाच्या कार्यकाळानंतर बहुतांश बऱ्याच व्यवसायावर विपरीत परिणाम झाला, परंतु त्याही संकटाच्या काळात ज्या महिलांकडे, व्यक्तीकडे शिलाई मशीनवर काम करण्याचे तथा शिलाईचे कौशल्य होते, त्या व्यक्तीने काळाची पावले ओळखून त्या काळात मास्क तयार करून लाखो रुपयाची कमाई केली व संकटाच्याही काळामध्ये आपल्या कुटुंबाला आर्थिक भक्कम आधार दिला. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की जो काळाची कदर करतो, काळ त्याचाच आदर करतो. दुसरीकडे आजही बहुतांश भागामध्ये घरामध्ये महिला, मुली खूप शिकून हाताला रोजगार न मिळाल्यामुळे घरात बसून आहेत. प्रत्येकाला वाटतं नवीन व्यवसाय करावा, परंतु दिशा आणि रस्ता सापडत नाही. खूप शिकून आजच्या काळात उपयोग होत नाही. त्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण ही काळाची गरज आहे. त्यावरील जालीम उपाय आहे. आपल्या परिसरामध्ये महिला व मुलींना अधिकृत व्यवसाय प्रशिक्षण देणाऱ्या संस्था उपलब्ध नसल्यामुळे मोठी अडचण होत आहे व हीच काळाची पावले ओळखून ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग आणि बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने महिला व मुलींसाठी अगदी अल्प फीसमध्ये व्यावसायिक टेलर प्रशिक्षण देणे सुरू आहे. बदलत्या काळाची पावले ओळखून आळस झटका आणि व्यावसायिक टेलर प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहा. आजच्या काळामध्ये 200 रुपये एका ब्लाऊजला याप्रमाणे जर 5 ब्लाऊज शिवले तर रोज हजारो रुपये रोज महिला कमवू शकते. याचे गणित लक्षात घेऊन महिलांनी व्यावसायिक प्रशिक्षण घेणे काळाची गरज आहे. जुन्या पॅन्डलवरील मशीनपासून सुरू झालेला हा प्रवास आज मानवरहित, टेलरविरहित मशीन आणि टेक्नॉलॉजीपर्यंत येऊन ठेपला आहे. दिसायला टेलरिंग हा व्यवसाय जरी छोटा वाटत असला तरी ज्यांच्याकडे संघर्ष करायची व जिद्द ठेवून आकाशाला गवसणी घालण्याचे प्रबळ मानसिक इच्छा आहे, अशांसाठी हे एक क्षेत्र विशाल क्षेत्र आहे. कारण अंडरगारमेंटपासून ते कफनपर्यंत प्रत्येकालाच फॅशन टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये शरीराला साजेल असे उठावदार कपडे ही काळाची गरज आहे. टेलरिंग ही ओळख असलेल्या या छोट्याशा शब्दालाच शास्त्रशुद्ध भाषेत फॅशन टेक्नॉलॉजी, गारमेंट इंडस्ट्रीज आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीज संबोधले जाते. आणि म्हणून वरवर दिसणाऱ्या पायंडल मशीनपासून ते मानवरहित टेक्नॉलॉजीपर्यंत उड्डाण घेण्यासाठी व काळाची पावले ओळखून स्वतःला सिद्ध करण्यासाठी सज्ज व्हा. त्यासाठी आपल्याला प्रशिक्षण घेण्यासाठी ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग आणि बसवेश्वर सेवाभावी संस्था ही एक सुवर्ण संधी देत आहे. या व्यावसायिक प्रशिक्षण संधीचा लाभ घेऊन आपल्या हातांच्या पंखांना उडण्याचे बळ द्या. आम्ही त्यासाठीच प्रयत्न करत आहोत. चला तर मग वेळ कसली पाहता, ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन आणि बसवेश्वर सेवाभावी संस्था परळी वैजनाथ यांनी सुरू केलेल्या या प्रशिक्षण संधीचा लाभ घ्या. संपर्कासाठी पत्ता: ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन, BSNL ऑफिसजवळ, बसस्टँड रोड, परळी वैजनाथ.